तर मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तुम्ही बघू शकता, हे चेरीचे झाड आहेत. तर आपण जे चेरीचे झाड आपल्या फार्मवर लावेले, म्हणजे खूप लावेले, तर ते लवकर वाढ होता, 2-3 महिन्यामध्ये चांगले मोठ्या प्रमाणात वाढते. तर आपण नर्सरीमध्ये आलेलो आहे. म्हणजे तर तुम्हाला जे चेरीची झाडं पाहिजे होते की तुम्हाला म्हणजे त्याची गरज होती लावायची झाडं साईडला, बरेच जणांनी कमेंट केली होती. तर त्यासाठी आपण चेरीच्या झाडाचं पूर्ण दाखवण्यासाठी आलोय आणि तुम्हाला लागत असेल तिथे संपर्क करावा. त्यासाठी तुम्ही विचारू शकता काकांना, काका सांगतील कशा पद्धतीने काय आहे. तर
तर चेरीचं रोप आपलं तसं विक्रीचे भाव 40 रुपये आहे, पण तुम्हाला पोल्ट्री करताना 30 रुपयाप्रमाणे बसते.
तर त्यांच्याकडे भरपूर आहेत चेरी झाडं, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे आहे. तर याचा जे ऍड्रेस आहे जवळजवळ कुठं आहे, तर देरे.
देरे गावाच्या पुढे नगरकडे 1.5 किलोमीटर.
हा, देऱ्यामध्ये तुम्ही आले ना तर तिथं कॉल करा, नंबर टाकेल मी खाली किंवा नंबर देईल, तर त्याच्यावर कॉल करा आणि त्याच्यावरून नाही का तुम्ही संपर्क करा आणि इथून चिरी झाडं घेऊन द्या. बेस्ट क्वालिटी आहे, दाखवतो कशी काय. तर बघू शकता हे झाडं, तर पूर्ण झाड पण वाढलेले आहे आणि साईज वगैरे चांगली आहे आणि काडी निभार आहे आणि हाईट पण लवकर ग्रो घेईल आणि त्याला फळ पण आलेलं आहे. आणि याची साईज काय होती ना, तर आपण आपल्या हेच बघू शकता इथं झाड आहे. तर हे जे झाड आहेत, तर असे झाडं जर लावले पोल्ट्रीच्या साईडला तर नक्की तुम्हाला नाही का म्हणजे सावली तयार होईल, त्याच्यामुळे तुम्ही ते लावा आणि फायदा होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.